नवी मुंबईमध्ये आज महापौर पदाची आणि उपमहापौर पदाची निवडणूक पार पडते. आज जे आहे बीजेपी आणि शिवसेनेचे नगरसेवक जे आहेत ते या महानगरपालिकेमध्ये दाखल झालेले आहेत. 11 वर्ष झाली आहेत. 11 वर्षानंतर आज सभागृह ओपन होत आहे. इथे जी होती ती अगोदर राष्ट्रवादीची सत्ता होती, आता बीजेपीची सत्ता पहिल्यांदाच आलेली आहे. तुम्ही एक ऍडव्होकेटही आहात आणि त्याचबरोबर युवा नेते आहेत, एक समाजसेवकही आहात. नेमकं कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे?
सर्व नवी मुंबईकरांना खरं तर मी शुभेच्छा देतो, कारण आपण जर पाहिलं तर गेली 11 वर्ष कोरोनाच्या काळापासून आणि आजतागायत 11 वर्ष इलेक्शन झाले नव्हती आणि कुठल्याही प्रकारचा लोकशाहीद्वारे मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार पाडली नव्हती. आज प्रथमतःच या ठिकाणी नवी मुंबईत सार्वत्रिक निवडणुका झाल्या. या निवडणुकीच्या माध्यमातून आज या नवी मुंबईला महापौर आणि उपमहापौर मिळणार आहेत. त्यांची आज या ठिकाणी निवड होणार आहे आणि संपूर्ण नवी मुंबईकरांसाठी आदर नाईक गणेश नाईक साहेबांच्या माध्यमातून आणि या ठिकाणी या निवडणुका होत आहेत. तर मला सांगण्यासाठी या ठिकाणी आनंद होईल की नवी मुंबईचं कामकाज चालू असताना या नवी मुंबईचा शहराचा विकास करण्यासाठी या महानगरपालिकेच्या बॉडीवरती महापौर आणि उपमहापौर असणं खूप गरजेचं असतं. आतापर्यंत हा काळ प्रशासनामार्फत चालवण्यात येत होता, परंतु ज्यावेळी शासनासोबत एक लोकशाही पद्धतीने लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी शहराचा विकास करण्यासाठी अजून हातभार लागतो आणि म्हणून ही प्रक्रिया, निवड प्रक्रिया ही फार महत्त्वाची असते. आणि आज आपण पाहताय असंख्य कार्यकर्ते, नागरिक दोन्ही पक्षाचे असतील, कारण शिवसेना असेल, भाजपा असेल, आज या ठिकाणी प्रत्येकाने आपापला उमेदवार दिलेला आहे आणि या लोकशाहीद्वारे या ठिकाणी महापौर आणि उपमहापौर त्यांची निवड प्रक्रिया होईल, मतदानाद्वारे त्यांचं या ठिकाणी निवड करण्यात येणार आहे आणि ही लोकशाहीला पूरक अशी व्यवस्था या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सुद्धा केलेली आहे आणि या ठिकाणी सर्वत्र आनंद आहे. मला एक या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की गेली 11 वर्ष जर आपण पाहिलं या ठिकाणी निवडणुका नाहीत आणि आज निवडणुका झाल्यात. आदरणीय गणेश नाईक साहेब यापूर्वी या नवी मुंबई महानगरपालिकेवर राष्ट्रवादीची सत्ता होती आणि आज प्रथमतःच या नवी मुंबईमध्ये हा मोठा इतिहास आहे जी या ठिकाणी भाजपाची सत्ता येण्याचे चिन्ह दिसत आहेत. कारण जर आपण मेजॉरिटी बघितली तर अधिकाधिक नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत असे या ठिकाणी स्पष्टपणे बहुमत मिळेल असं या ठिकाणी ठामपणे आपल्याला दिसून येत आहे.
बहुमत जरी मिळत असलं तरी शिवसेनेने कुठेतरी आता महापौर पदासाठी आणि उपमहापौर पदासाठी अर्ज भरलेला आहे. तर एकंदरीत हे बघता या सगळ्या खेळीतनं तुम्हाला नेमकं काय वाटतं की शिवसेना आणि भाजपा, केंद्रामध्ये भाजपाची सत्ता आहे, राज्यामध्ये शिवसेना आणि महायुतीची सत्ता आहे, परंतु नवी मुंबईत एक हाती सत्ता जी आहे किंवा अधिकम सत्ता जी आहे ती भाजपाची आहे. तर ह्यामध्ये शिवसेनेने कुठेतरी आपला जोर दाखवलेला आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
प्रत्येक पक्षाचा तो अधिकार असतो, या प्रत्येक पक्षाला वाटतं की आमचा जोर आहे किंवा आमचा जोर प्रत्येकाला दाखवण्याचा अधिकार आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक पक्ष दाखवत असतो. पण मुळात जनतेच्या मनात काय आहे, जनता काय अपेक्षा करते हे आपण या ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आपल्याला दिसलेलं आहे. आणि या ठिकाणी उपमहापौर, महापौर या पदासाठी नगरसेवकांची संख्याबळ हे महत्त्वाचं असतं आणि या संख्याबळाच्या जोरावर आता थोड्या वेळात आपल्याला निकाल हा स्पष्ट होणार आहे. त्यामुळे जे काही आहे नवी मुंबईच्या हितार्थ या ठिकाणी चांगल्या गोष्टी होतील अशी आम्ही आशा करतो.
नवी मुंबईच्या हितात चांगल्या गोष्टी होतील, आज महापौर थोड्याच वेळात करणार आहे, असं वक्तव्य जे आहे ते त्यांनी केलेलं आहे. तुषार पाटील, नवी मुंबई.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।